नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये गणित इयत्ता दुसरी 1974 सालचं पुस्तक आपण इथे बघतो आहे. तर आवृत्ती ही 1969 सालची आहे आणि बघा त्यावेळेस नाणी व नोटा ह्या कशा होत्या आपण हे बघू शकतो. तर बघूया काय काय अस्तित्वात होतं तेव्हा. 1 पैसा, 3 पैसा, 2 पैसे, 50 पैसे, 20 पैसे हे तेव्हा अस्तित्वात होतं आणि आता काय अस्तित्वात आहे ते आपण बघूया. तर बघा बघा पुस्तक गणिताचं त्यावेळेस कसं होतं. तर खालील अंक अंकात लिहा, म्हणजे अतिशय चित्र कमी होते आणि बघा गोल, त्रिकोण, पावभाग, संख्याज्ञान, चित्र कमी आणि अक्षरी जास्त, क्रमवाचक संख्या पहिला, दुसरा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा ते 18वा ते पण आता पण आहे, त्यावेळेस पण होतं. आणि बेरीज वजाबाकी करताना आता बऱ्याच चित्रांचा सराव आपल्याला दिसतो, पण कॅडबरी दिलेली आहे. त्याच्यानंतर स्वस्तिक, चिमण्या, बॉल आणि फुलपाखरू दिलेले आहेत. आपण इथे बघू शकतात की वजाबाक्या बेरजा किती दिलेल्या आहेत. बघा, दशकाची माळ, एकक दशक, एकक दशकची बेरीज वजाबाकी इथे दिलेली आहे. 3 अंकी संख्येची बेरीज वजाबाकी इथे दिलेली आहे, जे की आता तिसरीला हा अभ्यासक्रम आहे, तो इथे दुसरीला होता. त्याच्यानंतर बघा इथे गंमत अशी आहे की नाणी व नोटा यांची ओळख. तर 1 पैसा 1947चा नाणं दिलेलं आहे, 1967ला 2चं नाणं, 1967ला 3चं नाणं, 3 पैसे, 1 पैसा, 2 पैसे, 3 पैसे, 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे, 25 पैसे, 50 पैसे, 1 रुपया असे 1 रुपयाच्या नाण्यापर्यंत पैसे होते. हे बघा, 1 रुपयात 50, एका पैशाचे नाणे 100, त्याच्यानंतर 1 रुपयाचे 50 पैशाचे 2 नाणे मिळतात. आता 500ची नोट, 1000ची नोट, 2000ची नोट आहे.
गुणाकार 6चा पाढा, त्याच्यानंतर गुणाकार दिलेले आहेत, 15पर्यंत पाढे आहेत, वजाबाक्या आहेत, गुणाकार आहेत. बरेचसे असं पुस्तकात खूप छान छान अशा गोष्टी नाहीत त्या काळी, पण गणित भागाकार पण आहे बघा, भागाकार. कालमापन बघा, आठवड्याचे वार दिलेले आहेत, त्याच्यानंतर महिने दिलेले आहेत, भारतीय पंचांग दिलेलं आहे. आता प्रश्न दिलेले आहेत ते डायरेक्ट, अर्धा आणि पाव, अपूर्णांक, काही आकृत्या ओळखा, लांबीची तुलना. तर अशा पद्धतीचं आपण इथे याच्यामध्ये आपण इयत्ता दुसरीचं गणिताचं पुस्तक बघितलं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.